खूप सुंदर पिक्चर आहे, परत येणार आहे आम्ही पिक्चर बघायला. खूप आवडला.
छान पिक्चर आहे. सोनाली कुलकर्णीचं काम छान.
आवडला चित्रपट? हो, आवडला चित्रपट.
हो, छान, मस्त होता. सगळ्यांनी आवडीने आणि आवर्जून थिएटरमध्ये येऊन पहा.
हो, छान आहे मूवी, खूप छान आहे, सर्वांनी येऊन बघा.
छान, खूप मस्त होता पिक्चर, चांगला होता.
खूप छान होता, मस्त
मस्त.
Thank you.
म्हणजे खूप सुंदर आहे, मग नक्की बघावा असा.
कसा वाटला चित्रपट मॅडम? का बघावा?
ॲक्च्युली छान नात्याची जे कुंपण आहे ना ती, आणि नात्यांचं जे काय म्हणू शकतो आपण, कधी आपल्या नात्यांमध्ये काही गुंता येतो किंवा काय, तर ते असं तुम्ही छान हसून खेळून रीतीनं त्यांनी तो असं.
कसा वाटला चित्रपट?
अप्रतिम चित्रपट होता. ॲक्च्युली आज आमच्या आशुतोष डान्स स्टुडिओच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा चिवताई दार उघड या डान्सवरती परफॉर्मसुद्धा केलं आणि प्रसाद सर असतील, आदरणीय मंजिरी मॅम असतील, सन्माननीय आमच्या पवारताई असतील, या सर्वांनी अप्रतिम असं सर्व काही सपोर्ट या चित्रपटाला केलेला आहे. नक्की आवडला आहे, आपणही नक्की येऊन नक्कीच.
ठीक आहे मॅडम, कसा वाटला चित्रपट?
मूवी खूप छान आहे, एकदम सगळ्यांची ॲक्टिंग एकदम नॅचरल आहे आणि कधी आपण कधी पण एक्सप्रेस करायला पाहिजे हे त्यांनी त्याच्यातून संदेश दिलेला आहे आणि सगळ्यांनी थिएटरमध्ये नक्की मूवी बघा. मला मूवी खूप आवडला. Thank you.
नक्कीच बघावा आणि जर त्यातून काय मिळालेला प्रेक्षकांसाठीचा संदेश असेल आणि तोच नक्की कॅरी करून बघावा असा असेल तर हेच की योग्य वेळेला योग्य ठिकाणी छान पद्धतीने तुम्ही व्यक्त व्हा, तरच तुमचं इमोशन सांभाळत तुम्ही चांगलं आयुष्य जगू शकता. हा मेसेज मिळाला यातून.
ठीक आहे, thank you. हो मावशी, चित्रपट का आवडला?
खूप छान होता चित्रपट.
का आवडला?
हा?
का आवडला तुम्हाला?
त्याच्यामध्ये एक असा संदेश दिलेला आहे की एकमेकांनी एकमेकांशी बोलावं सगळं आपल्या मनातलं.
कुणी? कुणी?
म्हणजे <laughs>
म्हणजे कुणाशी आणि कुणी? मला उदाहरण म्हणजे कसं की काय विचारतं की कोणाकोणाशी बोललं पाहिजे?
मुलांनी आईशी बोलावं, बायकोने नवऱ्याशी बोलावं, भाऊ बहिणीशी बोलावं, सगळ्यांनी आपल्या आपल्या मनात जे काय आहे ते सांगावं.
असा संदेश दिला चित्रपटात.
असा संदेश त्या चित्रपटात.
प्रेक्षकांना सांगा बघा म्हणून.
हो, सांगेल.
Thank you.